बोध करावा कुणी आणि बोध कुणी करू नये. बघा, बऱ्याच बागायतदारांची अशी चर्चा होती की बागेला बोध लावला पाहिजे, भुंडा मोठा केला पाहिजे, असं नाही आहे ते. ज्या बागायतदारांच्या जमिनी ह्या मोठ्या आहेत आणि जिथं पाऊस भरपूर पडतो आणि त्या बोधात पाणी जास्त राहतं, अशासाठी अशा बागायतदारांनीच फक्त बागेला बोध करायचा आहे. म्हणजे तो बोध तयार केला की पडलेल्या पावसाचं पाणी त्या बोधातून खालच्या बाजूला निघून जावं, अशासाठी ज्यांच्या जमिनी मुळातच हलक्या आहेत, ज्यांच्या जमिनी मध्यम आहेत, पाण्याचा निचरा चांगला होऊन जातोय, अशा बागायतदारांना बोध करण्याची आवश्यकता नाही. ज्या बागायतदारांच्या जमिनी पावसाळी प्रदेशात जास्त आहे, म्हणजे वाळवा असेल किंवा वणीकडचा भाग असेल किंवा जिथं पाऊस काळ जास्त आहे, जमिनी भारी आहे त्या, अशा बागायतदारांनी बोध केला तर तिथं पडलेलं पाणी हे बोधातून बाहेर निघून जाईल. किंवा अशा बागायतदारांनी बोध करावा की जेव्हा ताल आहे, तालीच्या पोटात क्षेत्र आहे आणि तिथं पाणी जास्त साठतंय खालच्या बाजूला, त्या बाजूलाच फक्त बोध करावा. ह्याच्यापेक्षा वेगळा बोध करण्याची आवश्यकता अजिबात नाही आहे.